सांगली दुधगाव येथील महिला गीतांजली मोरे या महिलेचा खून तिचाच पती उत्तम मोरे यानेच 2 लाखाची सुपारी देऊन कट रचून केल्याचे उघड करण्यात सांगली ग्रामीण पोलिसांना यश आले आहे. सांगली ग्रामीण पोलीस निरीक्षक रवींद्र डोंगरे व DYSP doctor Deepali Kale यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Mali, PSI Ubale, PSI Salunke आणि पोलीस पथक यांनी गीतांजली मोरे खून प्रकरणात पती उत्तम मोरे वय 45 राहणार गोटखिंडी, आशिष केरीपरे वय 21, सचिन चव्हाण वय 27, गणेश आवरे वय 25 सर्व राहणार कवठेपिरान आणि नामदेव तावदर या 5 जणांना अटक केली असून कोर्टाने त्यांची 8 दिवस पोलीस कोठडीत रवानगी केली आहे. पती पत्नीच्या भांडणातून मित्रांना 2 लाख रुपये सुपारी देऊन कट रचून खून केल्याची माहिती आरोपींनी दिली आहे. अधिक तपास ग्रामीण पोलीस करीत आहेत.
स्टेशनच्या हद्दीमध्ये दुधगाव या ठिकाणी दिनांक 5 ऑगस्ट रोजी जो खून झाला होता, गीतांजली मोरे या महिलेचा निर्घृण खून केला होता आणि त्याचा तपास ग्रामीण पोलीस स्टेशनचे API Ubale करत होते आणि ह्या तपासामध्ये आरोपी डिटेक्ट करण्यामध्ये यश आलेलं आहे. सर्वप्रथम मी सांगली ग्रामीण पोलीस स्टेशनचे PI Dongre आणि API Ubale आणि त्यांचे सर्व टीम, डिटेक्शनचे सर्व कर्मचारी यांचं अभिनंदन करते. अतिशय चॅलेंजिंग हा तपास होता. याच्यामध्ये कोणताही पुरावा आरोपींनी ठेवला नव्हता आणि त्याच्या पुढे जसजसं आम्ही इंट्रॉगेट करत होतो तसतसं वेगवेगळे आम्हाला त्याच्यामध्ये रेफरन्सेस मिळत होते आणि तपास असा विस्तृत झाला होता आणि आम्हाला असं वाटत होतं की याच्यामध्ये आरोपी मिळणं फार अवघड आहे अशी शक्यता होते की काय, परंतु त्याच्यामध्ये अतिशय कौशल्यपूर्ण तपास केला या सर्व टीमनं आणि यश आलं. याच्यामध्ये 5 आरोपी आहेत मुख्य. मयत जी गीतांजली मोरे आहे तिचा नवरा जो आहे उत्तम मोरे हा या गुन्ह्यामागचा, या खुनामागचा मास्टर माइंड आहे. यानं खुनाचा कट केलेला आहे आणि त्याचा उत्तम मोरेचा मामा तावदारे विजय तावदारकर यांनीच याला साथ दिलेली आहे आणि कवठेपिराण आणि आजूबाजूच्या गावातली मुलं 3 घेऊन हा खून केलेला आहे. याच्यासाठी उत्तम मोरेंनी 2 लाखाची सुपारी दिली होती आणि सुपारी देऊन हा खून करण्यात आलेला आहे. आम्ही आता आरोपी अटक केलेले आहेत, त्यांचे आम्हाला 8 दिवस 16 तारखेपर्यंत PC मिळालेले आणि पुढील तपास API Ubale करत आहेत.